आज रविवारची सुट्टी नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यात घालवण्याचे सर्वानुमते ठरले आणि तसे आम्ही नाशिक इथून निघालो. जसं बसचं दार उघडलं तसं सगळ्यांनी स्वतःला गाडीमध्ये ठासून ठासून भरून घेतलं आणि गाडी गच्च भरून टाकली आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. जशी किरण भाऊंनी गाडी रस्त्यावर काढली तशा गाडीतल्या महिला मंडळाने गाण्याच्या भेंड्या सुरू केल्या. गाणे गाण्याची नारी शक्ती पाहता पुरुषांनी गप बसणं पसंत केलं आणि शांत पडून राहिले. बायकोच्या धाकातले आमचे डॉक्टर साहेब, गाणे गाणारे आमच्या हिरोईन आणि इतक्या मोठ्या आवाजाला वैतागून शांत झोपले आमचे सनी अण्णा, ज्यांना आवाज दिला उठले आणि पुन्हा झोपून घेतलं. चांदुरीवरून उजवीकडे वळून नदी पार करून आम्ही सायखेडा गावात पोहोचलो. गाडीपेक्षा पण चार पटीने हा व्हिडिओ जोरात पळवून आम्ही सायखेडा गाव पार करून आता मार्गी लागलेलो आहोत करंजगावच्या रस्त्याला. आदळआपट करत खड्ड्यांची सफर पार पाडत आम्ही पुढे निघालो असताना देखील पुरुष मंडळींची शांतता आणि नारी शक्तीची ताकद कुठेही कमी झालेली दिसली नाही. मुख्य रस्ता सोडून आता नांदूर मध्यमेश्वर वन्यजीव अभयारण्यामध्ये जसा आम्ही प्रवेश केला तसं आमच्यातल्या भुकेलेल्या लोकांनी गाडीतून टपा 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 बाहेर पडायला सुरुवात केली. भुकेलेले असताना देखील महिला मंडळांनी आपल्याच वेगाने गाडीतून उतरण्याचे ठरवले होते, त्यामुळे त्या तशा उतरत गेल्या. उगाचच इतरांची काळजी असल्यासारखं गाडीत कुणी शिल्लक आहे की डोकून डोकून बघत आणि जबरदस्तीने खाली उतरत हळूहळू करत सर्वजण बाहेर पडले आणि आता पुढच्या प्रवासाची सुरुवात लवकरच होत आहे. पुढचा प्रवास म्हणजे उत्तम अशा उपवासाच्या नाश्त्याची मेजवानी आणि चहाची पान. आम्ही नाश्ता वाढत होतोच हे माहीत असताना पण आमचे भुकेलेले लोक आणखी केविलवाणा चेहरा करून ओशाळभूत नजरेने नाश्ता केव्हा येईल ते पाहत वाट बघत बसले होते. मोठ्यांवर अजिबातच विश्वास नसल्याने लहानगींनी आपला आपला नाश्ता हातात घेऊन दूर पळ काढायला सुरुवात केली. मिटक्या मारत नाश्ता संपल्यानंतर कुठलाही विलंब न लावता आपण पक्षी पाहायला आलेलो हे विसरून सर्वांनी आपले आपले फोटो काढायला सुरुवात केली. त्यात लहान मोठे माय बाप कोणीही अपवाद नव्हते. नांदूर मध्यमेश्वर येथील गाईड पंकज चव्हाण आमच्या लोकांना अतिशय उत्तम रीतीने मार्गदर्शन करत होते. आमचे लोक हे विसरून गेले होते की आपल्याला पक्ष्यांचं काहीही कळत नाहीये, तरी पण ते देखील अतिशय उत्तम अशा श्रोत्यांसारखे सर्व ऐकून होला हो मिळवत होते. पुढच्या प्रवासाची सुरुवात करताना रस्त्याने येणाऱ्या किड्यांचे फोटो काढत काढत आयफेल टॉवर समजून एका टॉवरवर चढण्यासाठी सर्वांनीच गर्दी केली. तशी त्यांना वारंवार आठवण करून दिली, पण आमचे लोक काही सुधारणाऱ्यातले नव्हते. एका टॉवरवरून दुसऱ्या टॉवरवर मजल दर मजल करत वेगवेगळ्या पक्ष्यांचे दर्शन घेत आणि निसर्गाचा आस्वाद घेत जेव्हा पक्ष्यांचा हंगाम नसताना देखील आम्ही तिथे पोहोचलो तरी आम्हाला बऱ्यापैकी पक्षी पाहायला मिळाले. ते बघता बघता त्याबद्दलची वेगवेगळी माहिती देखील मिळाली. आमच्याकडे under water three sixty degree camera आहे हे पाहण्यासाठी आम्ही उगाचच जैवविविधतेचा अभ्यास करण्यासाठी कॅमेरा पाण्याखाली उतरवला, पण पाण्याच्या आतली जैवविविधता आम्हाला पाण्याच्या बाहेरूनच दिसली. आयफेल टॉवर उतरल्यावर आमचा चमू आता लंडन ब्रिजकडे रवाना झाला. काही लोकांना जाणीव झाल्यामुळे त्यांनी पाठीमागे थांबणं पसंत केलं आणि या लंडन ब्रिजवर गर्दी जरा कमीच झाली. लंडन ब्रिजची एक पायरी तुटल्यामुळे आमच्या एक भगिनी जायबंदी झाल्या, तरी त्यांनी अवताबाव न करता हसत हसत ही हार स्वीकारली. आम्ही खूप मनापासून पक्षी निरीक्षण केलं हे दाखवण्यासाठी आमच्यातील सर्वांनीच वेगवेगळ्या अँगलने दुर्बिणीबरोबर आणि कॅमेऱ्याबरोबर स्वतःचं फोटो सेशन करून घेतलं. बऱ्यापैकी दमछाक झाल्यानंतर धरण आणि निसर्ग निर्वाचन केंद्र पाहण्यापूर्वी सर्वांनी थोडा आराम केला. गाडीपेक्षाही चार पट अधिक वेगाने आम्ही व्हिडिओला पळवून लवकरात लवकर धरणाच्या भिंतीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि पोहोचलो देखील. धरणावर गेल्यानंतर एकाच गेटमधून पाणी वाहत आहे हे कळाल्यानंतर थोडासा हिरमोड झाला, परंतु आमच्यातील स्त्री शक्तीची ताकद कुठेही कमी न पडता सर्वांनी फोटो सेशनचा अतिशय चांगला असा आनंद घेतला. आमच्याकडे थ्री सिक्स्टी कॅमेरा आहे हे दाखवण्यासाठी आमच्या डुग्ग्याने हा एक सुंदर असा व्हिडिओ सर्वांसाठी बनवला. तसेच आमच्याकडे ड्रोन देखील आहे हे दाखवण्यासाठी आम्ही पूर्वी काढलेला एक व्हिडिओ इथे आता आपल्यासाठी देत आहोत. ह्या सर्व व्यापामध्ये लहान मुलं देखील मागे पडले नाहीत. त्यांनी एका रेतीच्या ढिगाऱ्यालाच आपली घसरगुंडी समजून बूळ घासत घासत खाली घरंगळत येत घसरगुंडी खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. त्यामध्ये आमच्या डुग्ग्यापासून तर राधापर्यंत कोणीही मागे राहिलं नाही. फोटो सेशन आणि लहान मुलांची घसरगुंडी संपल्याच्या नंतर आम्ही धरणावरून निघालो निसर्ग निर्वाचन केंद्राला भेट देण्यासाठी, परंतु तिथे इन्व्हर्टर असून देखील लाईट नसल्यामुळे आम्हाला काहीही पाहता आलं नाही. त्यामुळे ज्या वेगाने आम्ही तिथे गेलो होतो त्याच वेगाने आम्ही परत देखील आलो. थकून भागून आल्यानंतर आमच्या प्रत्येकातला बकासूर जागा झाला होता. आणि अडचणीला कामाला येणारी झुणका भाकर आम्ही अतिशय आवडीने मेजवानी म्हणून खायला सुरुवात केली. ज्या आनंदात सकाळी आम्ही नांदूर मध्यमेश्वरला गेलो होतो त्याच आनंदात दुपारपर्यंत आम्ही परत आलो. हा व्हिडिओ सहन करण्यासाठी आपणा सर्वांचे धन्यवाद.